तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
सकाळ सकाळ कोक्या बघा काय ते ताप द्यायला लागले त्या. जावा की तिकडं लागा, पण अजून दिवस उगवला नाही, त्याच्यामुळे खायला सुरुवात केली नाही त्यांनी. कधी कधी दिवस उगवायच्या आधी बी चालू करते ती खायला. पक्ष्यांचा नियम आहे बरं का, दिवस मावळाच्या पुढं काय खात नाही ती पक्षी. परत आल्या का इकडं? एकच वळायला का बियाला तेवढी तरी राहू द्या. आपलं वरच्या शेतात हाय जरा बऱ्यापैकी, तिकडं जावा, पण नाही इकडंच. नाही का, किती कालवा आहे, गेलं तिकडं. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि त्या दिवशी आपण एक भोपळा तोडला होता, ती काय चांगला नाही, खराब निघाला आतनं. म्हणलं गायींना तरी ठेवावं, गायीने खाल्ला तर खाल्ला. खात्याला ना का गाई
खाते त्या.
खाते ते?
खरंच. बंद.
आता त्याला फोडून खायचं लय जीवावर येईल. होय चिंगीनं लगा, खरंच चिंगी हेट वाया नाही जाणार काय. बारीक तुकडं करून ठेवायचं काय, काय खात्याल्या बरोबर
नाही, खाली मग मातीत ही करते ते, असंच बरं आहे.
फोडून खात्याला त्यांचे ते, त्यांचं दात लय कार्य आहे ना, धार धार दात असते त्यांना, पटाशीचं दात म्हणायचं त्याला.
हा, बघा लागते दात. ती खात नाही, चिंगी खाते.
तिला खायला जमणार नाही का, तिथं म्हातारी आहे ना ती. तुकडं करून ठेवू. एक सुरी आणते का?
बर.
आण सुरी आण, तुकडं करू. हो धर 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 धर.
चाकवत खाती. एक तुकडा खाल्ला वाटतंय की लागले हातावर.
होय, अशा उभ्या पुड्या केल्या ना म्हणजे तिला जमून खायला.
खाली ठेवा, नाही भरत. हे आहे गवत आहे खाली.
हातावर यायचं ब्या वाटतंय.
खाली ठेवावं, मी करते नाहीतर. आता खाती चिंगी. ही ही बी आणू का तिकडं?
तिला तिथं ठेवू की,
पण ती खाते का नाही कोणाष्ट. चिंगी खाती, मागच्या वेळेस तिने खाल्ला होता म्हणून मी टाकला तिला.
तिला बी तुकडं केलं का नाही खाईल ना.
सोम्या सोम्या नाही खात. सोम्या आपलं बघत बसलाय. हिथंच करता.
हा, हिला हिथं कॅरेटमध्ये करून
तिने टमाटर पण नाही खाल्लं त्याच्यातलं.
लागलय. <laughs> चिंगे चिंगेच म्हणते मी, ती कशी मध्ये मध्ये येते, लागल तुला बी.
हवा आता झालं चांगलं, आता लागली खायला.
चापच ती पण नाही खाल्लं खाल्लं खाल्लं.
नाही खाते खाते, एकदा खाय चव सापडली की ओके ना, कसं बघ कसं संपवत आणलं सगळं.
हिने पण लागली खाते. चल बी बी खाऊन घेते आधी. चला.
काय झालं का
अडकून बसली, निघत नाही.
लगा? खरंच की
काल पण एक होती,
अडकून बसली होती
तो काय निघ नाही.
लगा. लका असं होऊ नाही बरं का. कुकीला झटपट करायला लागले, कणसात अडकून बसले. हो थांबा, सोडावं लागतं हिला. थांब थांब थांब,
<laughs>
काय करावं, खरंच अडकली गेला का हिच्या नक्कीच अडकून बसलं ही.
खरंच अडकली तर.
आता ही जिंदगीत परत ह्याच्यावर येणार नाही कधी. आहा हा, तर कोकी आज तुम्हाला जवळ बघायला मिळेल. चला चला पटांगणा, चला लांब जरा जरा पटांगणा.
इकडं अडचण आहे. लसणावर पाय देऊ नका, नीट दाखवा बरं.
हो काही अशा पद्धतीनं कोकी असते. तिचा पाय पण लगा ही झाला की रे, वाकडा झाला की पाय.
पाय वाकडा असल्यामुळेच बहुतेक अडकूती काय की.
नाही हीच झालं त्याचं. काय झालं कोणाष्ट पायाला हिच्या, हिचा पाय थोडासा, ही पाया पहिलाच आदू आहे आणि हिथं कणसाचं ही अडकून बसलं त्याच्यामुळं हे.
हा आदो आहे आदो, तिला उडून जाता येईना.
अरे बापरे, पाय धरती की लोक.
अयो अयो बघा कशा नका घुसवती बोटात आहे का. <laughs> द्या की काय करायचंय.
देऊ का सोडून?
ओ <laughs> गेली. तिला बरं वाटलं असेल.
आता परत येणार नाही इकडं.
ती खाणार की हो, पोटासाठी जाणारच की.
नाही खायला परत काय, ही बियासाठी ठेवलंय रे हे, ही खायला नाही, आपण बियासाठी ठेवलंय. किती आरडा वरडा करतोय मी.
जाऊ द्या.
चला तर आम्ही निघालो आता गावात, आणि गावात नंतर परत कुर्डवाडीला जायचंय. तर आईने बरंच काय काय सांगितलं आणायला, काढाय निघायला लागले.
हा बरं झालं मी जाता जाता
या कोक्या परत आल्या काय का? अर परत लागल्या का त्रास द्यायला रे देवा पांडुरंगा. ठीक आहे, इकडंच बसते ते. काय काय ऐकत नाही ते, काय विलाज नाही आता, विलाजच नाही, विलाजच खुटला. किती बी काय करा त्यांना. गी काढून काय काय सांगितलं तेवढं. बर.
गाजर काय झालं.
माहिती का, रान झाले निबार, त्यानं फुग खाली अशी खाली गेली नाही ती जास्त.
काय असेल ते असेल. जमतंय ना काढाय तुला?
होय.
आणि हरभरा डाळा हां जा घेऊन ये आता.
हरभरा आणते की मी पळत जाऊन.
तर एवढंच झालं की आपण जाऊ गावात आता. काय करते काय?
देवाला आणते देवाला.
बरं, आम्ही चाललोय वाडीला. काय आणायचं असलं तर सांग, वाडीला चाललोय.
काय आणता आता वाडी म्हणून? काय कसली तसली गाजर?
तुम्हाला म्हणलं
अगं गाजर असली आहे ती तर.
सुळ झालंय का काय?
हां, सुळा म्हणजे रान निभार आल्यामुळं त्याला फुगायचं कुठं, तर त्यांनी जिकडं जागा मिळाली तिकडं आकार धरलाय त्यांनी.
नाही, रान निबार आल्यामुळे खाली.
म्हणला की लय बोलाय लय बोलाय.
नाही बोललं म्हणजे
वाळलंय का रानलंय?
कुठं रान वाळतंय ओलं होतंय असं होतंय का? वरच्या रानातले नाही ती गाजरे वर.
इकडं वरच्यात कुठं टाकले ती तिकडे? हे इकडं टाकलेली.
वर्षातली हो का ती आणली ती मी.
हो ती ही वरच्या वर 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 आपल्या हरभऱ्यात
वर कुठं टाकली होती काय तू?
हरभऱ्यात तुम्ही टाकलेली.
तुझ्या ध्यानात आहे का?
हा,
हा, त्यातली ती काय?
हां.
आणि ती
ही दारातली आणली होती मी.
होय, तसली कशा आणली?
अगं पण ते हलवा करशील त्याचा तू.
बाय. ती कणसं असली ती काय हुरडा नाही का झाला?
नाही, हुरडा नाही झाला अजून.
हुरडा झाला नाही का अजून? तोवरच पाखरं लागली त्याला, पाक त्याचा फरशा पाडायला लागली.
ही कुठल्या रानातलं आहे जवारी?
ही दारातलं ते दारात लावलेलं एक बोध, आपण एक बोध लावलेला आहे.
दारातला ती एक वाळ लावलेला आहे.
जवारीचा.
हां हां,
ते हेच आहे काय?
हरभऱ्यातली जवारी कशी आहे रे?
चांगले घ्यावं.
होय.
चांगले पण पाखरांनी ठेवली तर खरं गडे.
पाखरं लय ताप देते तो दारात असून सुद्धा.
आता जवारीच नाही कुठं, जवारीच नाही त्यांना खायला.
हो सगळं पिशा केलंय, बघितलं काय त्याला? काय सुद्धा ठेवलं नाही.
होय यार, काहीच नाही. ती हुरड्याचं आहे, आहे का नाही?
काय नाही, सगळं खाऊन टाकायला लागले.
ही हरभऱ्यातली ती वय गाजर.
हा, हरभऱ्यातली ती आता आणले ती येताना.
हा
होय.
हां, येता येता आणले ते. तर आलोय आपण बाजारामध्ये. तर संक्रांतीचा बाजार आहे, मोठ्या प्रमाणात भरलाय. पानं
कुठे गेला का?
त्या वस्तू सगळ्या, किरसुन्या, टोपली, बरंच काय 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 प्रकारचं आलंय. तिळगुळ आले ते वेगवेगळ्या प्रकारचं. इथं बायांची गर्दी आहे इथं. संक्रांतीला ते देते ते ना, वाटते ते ना, त्याच्यासाठी ती घ्यायला. तर काय करायचं नेमकं तुला आता?
बांगड्या घालायच्या.
बांगड्या. तर इकडं बांगड्या.
तिथं बांगड्या आहेत. चालू आहे वाहनाचं घ्यायचं, हळकुंड, सुपारी, खरका. एक मिनिट ताई. बाजार करता करता माझी बहीण, मावस बहीण दीपाली, तिचं पण चालू आहे बाजारला. अचानक योगायोगाने गाठ पडली. ती लागली वैतागायला, ह्यांना गिराईक नाही. <laughs> तर आलोय मी तुरी कापायला. अर्धी वेळ जवळजवळ लावली मी आल्यापासून. आता वाजलेत 5 वाजून 21 मिनटं. दिवस कल्लाय खाली बसलोय जरा निवांत, म्हणलं थोडा विसावा घ्यावा. हे असं कापून टाकतोय तुरी. कधी व्हायचं आता ही लय जीवावर आलं. एवढी मोठी तूर ह्याच्या आधीची कापली आणि आता ही जी आहे राहिले थोडंफार, ही सुद्धा माझ्या लय जीवावर आली. कशामुळं कोणास ठाऊक, का आजारपणामधनं उठल्यामुळं ती काम करू वाटाना मला. जी राहिलं हागरं काम म्हणतो का आपण, हागरं काम राहिलं, हागऱ्या कामावर चित लागत नाही, तसं झालं आहे जवळजवळ मला. एवढं 8-9 वळी लय जीवावर आलं ते, पण हे केल्याशिवाय भाग नाही. मी बी नाही लय अरे पडणार, रोज एक कापणार वळ, 10 दिवस लागू द्या. काय करायचं आपल्याला, कुठं जायचं आहे, काय नाही, निवांत आहे आपलं सगळं. भरपूर वेळ आहे आपल्याला, असं कधीच म्हणायचं नाही की मला वेळ नाही. भरपूर वेळ आहे, भरपूर वेळ आहे आपल्याला. शांत जीवन जगायचं, पोटापुरतं मिळतं आहे आपल्याला. दत्त महाराजांची कृपा आहे आपल्यावर. चले रे, असंच जीवन जगायचं शांततेत. लय वासा वासान दसा दसा व्याप वाढवायचा नाही. व्याप वाढला की मग माणसाच्या जीवाला सुखच नाही. एवढं मी नाही गुंतून घेणार मला स्वतःला. तर मित्रांनो, एक कमेंट आलेलं आहे, दादा भोपळा जर कडू असेल तर तो चांगला नाही, खाण्यासाठी कडू भोपळा खाल्ल्याने विषबाधा होऊ शकते, बी केअरफुली. तर मित्रांनो, तुम्हाला मला सांगायचं आहे, मी सुद्धा भोपळ्याचा रस बऱ्याच वेळा काढून पेलेलो आहे, बऱ्याच वेळा. मला कधीही कडू लागला नाही आजपर्यंतच्या आयुष्यात. कडू फळं असते, जसे की काकडी मला बऱ्याच वेळा वेलाची तोडून खाल्लेली कडू लागली. त्याच्या मागचं कारण म्हणजे त्याला पाणी कमी पडल्यामुळं ती कधी कधी काकडी कडू लागते. हां, तर खरबुजं खाल्ली, कलिंगडं खाल्ली, पण अशी फळं खाऊन मेलं आहे कोण असं मी तर कधी ऐकून नाही. ज्यांना कोणाला सेलिब्रिटी असतील कोणी, त्यांनी उठवलं असेल तसं की बाबा भोपळ्याचा रस पिऊन आम्ही आजारी आणि मृत्यूच्या दारातून परत माघारी आलो. तर ती काय झाली भानगड, त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका. देवाने आपल्याला दिले खायला भोपळा, त्याला शक्यतो फवारण्या नसते त्या. आणि तशी फळं जर का तुम्ही अजून जर वर्ज्य करायला जर लागला मग आणायचं काय, त्याच्यावर लय फवारण्या झाल्या ती खाऊन तर लय विचित्र हाल होते. त्याचं तुम्हाला सांगतो, मोजकी फळं आहे ती, आता त्याच्यावर कमी फवारणी असते ती. एकतर रानातली बोरं, दुसरी गोष्ट नारळ, तिसरी गोष्ट रानातली जंगली वानं सीताफळाची, आंब्याची झाडं बी असते ती, जी की बाबा कोकणात पिकते ती, त्याला फवारण्या कोणी करत नाही. आता बागा निघल्या तर त्या फवारण्या बी करते ती. हां, तुम्हाला सांगतो चिक्कू एक आहे, चिक्कूवर शक्यतो फवारणी नाही, माझ्या तर नाही, मग बाकीच्या बागांवर तर काय विषय नाही. आणि अशी बरीच फळं आहे ती की तुम्ही रानफळं घ्या, ड्रॅगन फ्रूट एक आहे, त्याच्यावर काय फवारणी नसते, काय त्याच्यावर तर दिसलं नाही, निवडुंगातली जात आहे ती एक. आणि रानफळं जेवढी जेवढी तुम्हाला दिसतेली, जेवढी जेवढी आहे ती तेवढ्यावर फवारणी केलेली नाही. तर अशी फळं खावा. आता भोपळ्याचा रस मी लय वेळा पिलो आहे, पण मला कधी कडू लागला नाही आणि ती खाऊन मला कधी काय त्रास झाला नाही. त्याच्यामुळं तुम्ही ती मनातनं काढून टाका. कधी कुणाला झाला असेल काहीतरी, त्यांच्या ते ज्यूस काढण्यात चूक झाली असेल किंवा ज्यूस काढून कितीतरी तास ओलांडून गेल्यावर त्यांनी ती पेली असतेली, ती प्रत्यक्षात कोणी बघायला गेलं नाही ना, त्याच्या डिटेल कोणी सांगितलं नाही त्या, त्याच्यामुळे त्याच्यावर विश्वास ठेवू नका. एखाद दुसरा व्हिडिओ जर व्हायरल झाला तर मग कसं काय हे देवाने जर काही बनवलं. हां, तुम्हाला एक सांगतो, विषारी काय आहे, जे ज्याच्यावर मरणाच्या फवारण्या करते ती, ड्रीपमधनं केमिकल सोडते ती, वरनं स्प्रे करते ती, अशी फळं जर खाल्ली तर तुम्हाला आजारी पडणार, तुम्हाला त्रास होणार. आणि प्रत्यक्षात याचा अनुभव बी मी घेतलेला आहे. तर पण ते फळांची नावं फिवं घ्यायला नको, शेतकरी म्हणतील तुम्ही आमच्या पोटावर पाय द्यायला लागला का. तर त्याच्यापेक्षा तुम्हाला देवाने बुद्धी दिलेली आहे, त्या बुद्धीचा वापर करा. काय काय फवारणी केलेली नाही, काय नैसर्गिक आहे हे तुम्हाला कळतंय चांगलं. बरीच फळं आहे ती, बरीच फळं आहे ती. चिक्कू लावा, घरी लावा तुम्ही. आंबा आहे, आता आंबा ही रानातलं जे जंगली आंबा आहे त्यावर फवारणी करत नाही कोणी. तुम्हाला सांगतो बोरीची झाडं आहे ती, जंगली देशी बोर आहे ती. आता ती हायब्रिड बोर आहे ती, त्याला फवारण्या करावं लागते. जे हायब्रिड आहे त्याला, हायब्रिड जे आहे त्याला फवारणी करावं लागते. जे देशी आहे त्याला फवारण्याची गरज नाही. जी रानात उगवून येते त्याला फवारण्याची गरज नाही. त्याच्यामुळं तुम्ही विचार करा काय करायचं. आता ह्या हरभरा आहे, ह्याच्यावर आम्ही काय फवारणी केलेली नाही, त्यामुळे ही आम्ही डोळं झाकून खाऊ शकतो, यात कुठली विषबाधा नाही. आता ही तुरी म्हणचाल तुम्ही, ह्याच्यावर मी तर काय फवारणी केलेली नाही. बऱ्याच तुरी काय काय किडलेल्या आहेत, तुम्हाला दिसतेले ह्याच्यात काय काय तुरी किडलेल्या आहेत, कारण की त्याच्यावर फवारणीच केली नाही. तर ही खाऊन आम्हाला काय त्रास होणार नाही. तर हे आपल्या आपण ठरवा. तर आज आपली भाजी आहे खेंगाटाची, भोगीच्या दिवशी भाजी करते ती खेंगाटाची, तर भाजी चालू आहे. त्या दिवशी पण भाजी बनवली होती, ती पण एक नंबर झाली ती भाजी. तिला म्हणलं भाजी लागा लय बेस्ट झाली बरं का, तर अजून एकदा खाऊ वाटली <laughs> म्हणून तिने अजून एकदा चालू केली.
नाही करायलाच लागते आज.
आज भोगीच्या दिवशी करायचीच असते ग, पण लय भारी झाली त्या दिवशीची भाजी सुद्धा. त्याच पद्धतीनं तशीच बनवा कांदा
तशीच करू आज. तशीच बनवू. पातीचं पाहिजे पण आता आणला नाही मी, लक्षात नाही माझ्या आणून ठेवायचं.
बरं असू दे, घ्या भाकरी फेकरी बनवून मस्त जेवण करू.